डॉक्टर पूजा अलगुले कोतवाडे यांच्या श्री दातांचा दवाखाना याचे उद्घाटन डॉक्टर सौ जयंती आंबेगावकर यांच्या हस्ते संपन्न. नमस्कार, मी संतोष पनाळे. आपण पाहताय Lokadhikar News. विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर दिनांक 2 ऑक्टोबर 2025 वार गुरुवार रोजी सायंकाळी 6 वाजता डॉक्टर पूजा अलगुले कोतवाडे यांच्या मंदाडे हॉस्पिटलजवळ बार्शी रोड, Latur येथील श्री दातांचा दवाखानाचे उद्घाटन लातूरमधील सुप्रसिद्ध डेंटल सर्जन डॉक्टर सौ जयंती आंबेगावकर यांच्या हस्ते आणि लोकाधिकार प्रमुख तथा लोकाधिकार न्यूजचे संपादक माननीय श्री व्यंकटराव पनाळे, डॉक्टर किशोर कोतवाडे जनरल सर्जन आणि अंगदराव कोतवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या प्रसंगी डॉक्टर प्रशांत घुले, डॉक्टर कृष्णदास कोतवाडे, डॉक्टर सौ रीना कोतवाडे, डॉक्टर रवींद्र सुरवसे, डॉक्टर सोनाली सुरवसे, डॉक्टर प्रशांत चेघे, डॉक्टर सौ अंकिता चेघे आदी मान्यवरांसह विविध क्षेत्रातील नामवंतांनी या उद्घाटन समारंभास उपस्थित राहून डॉक्टर पूजा अलगुले कोतवाडे यांना शुभेच्छा दिल्या. श्री दातांचा दवाखाना हा दररोज सोमवार ते शनिवार या दिवशी सकाळी 10:30 ते दुपारी 3 वाजेपर्यंत आणि सायंकाळी 5:30 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत चालू राहणार आहे. तसेच रविवार रोजी सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत चालू राहील, असे डॉक्टर पूजा कोतवाडे यांनी लोकाधिकार प्रतिनिधीशी बोलताना सांगितलेले आहे. धन्यवाद.